नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या एकोणचाळीसाव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. ध्यानयोग म्हणजेच गीतेतला सहावा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. आपले बरेच मित्र आणि मैत्रिणी असतात. त्यातील काही जण हे खास असतात, ज्यांना आपण आपले बेस्ट फ्रेंड असे म्हणतो. जसे मित्र तसे काही वेळेस आपले शत्रू पण असतात. आज ह्याच मित्र आणि शत्रूविषयी Sri Krishna Arjun ला जो सल्ला देतात तो ऐकूया. उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयेत् आत्मैव ह्यात्मनो बंधुर आत्मैव रिपुरात्मनः. या श्लोकातून Sri Krishna Arjun ला सांगतात की तुझे मन शक्तिशाली आहे. ह्याच मनाच्या शक्तीने तू एका उच्च स्तरावर पोचू शकतोस. तू स्वतःला कमी नको समजूस. तुझे मन मित्र आणि स्वतःचे शत्रू देखील असू शकते. मागच्या भागात आपण खोल ध्यान या संकल्पनेबद्दल बोललो. योगारूढ म्हणजे तोच माणूस जो समाधी मिळवू शकला आहे. आपण बोललो की जरी आपल्याला डीप मेडिटेशन दरवेळेस जमले नाही तरी आपण आपल्या अवतीभोवती असलेल्या गोष्टींची जाणीव दाखवू शकतो. हा अवेअरनेस म्हणजे एक प्रकारचे ध्यानच आहे. जर तुम्हाला असा प्रश्न विचारला की तुमचा सर्वात खास मित्र कोण, तर तुम्ही काय उत्तर द्याल? कदाचित तुमच्याबरोबर नर्सरीपासून असलेला मित्र किंवा मैत्रिणीचे नाव तुम्ही सांगाल, नाहीतर जिथे काम करता तिथल्या खास मित्राचे नाव सांगाल किंवा कॉलनीमध्ये राहत असलेल्या मैत्रिणीचे नाव सांगाल. काही लोकांकरता आपला सर्वात खास मित्र किंवा बेस्ट फ्रेंड म्हणजे ते स्वतःच असतात. आपल्या मनात चाललेले गुंतागुंतीचे विषय, कुठल्या तरी गोष्टीवरून मिळालेला आनंद, या सगळ्या भावना माणूस कधीकधी स्वतःबरोबरच शेअर करतो आणि यात काही चुकीचे नाही. शेवटी तुम्हाला सर्वात चांगली ओळखणारी व्यक्ती म्हणजे तुमचा आत्मा. तसेच जर तुम्हाला विचारलं की तुमचा सर्वात मोठा शत्रू कोण, तर तुम्ही काय उत्तर द्याल? काही लोकांचा एखादा शत्रू असतो, तर काही लोक तर मोठी लिस्ट देतील. पण आपला खरा शत्रू हा खरंच एक दुसरा माणूस आहे का?
का एका चांगल्या मित्रासारखा हा शत्रू देखील आपल्यातच असतो? श्रीकृष्णांचं Arjun आला हेच म्हणणं होतं, माणूस हा स्वतःच त्याचा मित्र आहे, पण कधी कधी त्याचा शत्रू पण होऊ शकतो. चुकीच्या गोष्टी करून एखादा साधक त्याच्या निवडलेल्या मार्गावरून दूर जातो. त्याने गैरसमज निर्माण होतात आणि हळूहळू माणूस स्वतःचा शत्रू बनतो. पण जो साधक आपले मन, आपले शरीर आणि आपले इंद्रिये यांना नियंत्रणात ठेवतो तोच साधक एका उच्च स्तरावर पोचू शकतो. कशाने आपला आत्मा आपला मित्र होईल आणि काय केल्याने आपला आत्मा हा आपला शत्रू होईल हे ज्या व्यक्तीला कळाले ती व्यक्ती आयुष्याचा एक मोठा धडा शिकली आणि हीच शिकवणूक पुढे या व्यक्तीची मदत पण करेल. कोणी काही वाईट आपल्याला बोललं की आपल्याला राग येतो, हे साहजिक आहे. तसेच कोणी आपली खूप स्तुती केली की आपल्याला अभिमान वाटतो. राग आणि अभिमान किंवा अहंकार या सगळ्याच भावना चुकीच्या आहेत. या भावनांमुळे आपण आपल्यात एक शत्रू निर्माण करतो. आपल्यातला आपला मित्र नेहमी आपल्याला आपल्या कर्तव्यांवर फोकस करायचा सल्ला देईल. भावनांमध्ये अडकलो म्हणजे आपण आपल्या मनावरचा ताबा घालवून बसू. आणि इथेच ध्यान किंवा मेडिटेशन ह्याचा आपल्याला उपयोग करता येईल. ते कसे? बंधन आणि स्वातंत्र्य दोन्ही माणसाच्या मनात असतात. Bondage and freedom are both in the mind of the man. कोणतरी आपल्याला काहीतरी बोललं म्हणजे ते खरं आहे असं नाही. त्यामुळे त्याचा राग मनात ठेवणे हे चुकीचे आहे. ही मनाची स्थिरता म्हणजे एक प्रकारचा ध्यानाभ्यास. चालू असलेल्या वादात अजून काहीतरी बोलून वाद वाढवण्यापेक्षा आत्ता शांत बसणे म्हणजे एक प्रकारचा ध्यान अभ्यास. उलट नंतर सगळं शांत झाले की आपण जास्त चांगलं सोल्युशन शोधू शकतो, कारण आता आपल्या भावना या कंट्रोलमध्ये असतात. ध्यान अभ्यास हा तुम्ही डोळे बंद करून मंत्र म्हणून तर करूच शकता, पण त्याचबरोबर आपणच आपले शत्रू आणि आपणच आपले खास मित्र आहोत हे समजून घेणे म्हणजे आत्मनियंत्रणाच्या जवळ जाणे. ध्यान आणि त्याचा अभ्यास याबद्दल अजून जाणून घेऊया पुढच्या भागात. धन्यवाद.